येवा kokan आपलोच असा, येवा kokan आपलोच असा. ठिकठिकाणी आपण असले पाटये लावून ठेवलं आणि कोण कधी वाटेत गावला तर प्रेमान आपण सांगतो, येवा kokan आपलोच असा. पण आता हे पाटये आणि ह्या वाक्य दोन्ही बदलूची येळ इली. त्याच्या ठिकाणी आपणाक आता म्हणाचा असा, येवा पण kokan आमचो असा. ही येळ आपल्यावर काय इली ता सांगतय. गाववाल्यानू नमस्कार, मी असाय तुमचो Mumbai Cho Bhaavashi आणि स्वागत असा तुमचा आपल्या youtube चॅनलमध्ये. तर आजचो जो विषय हा तो चतुर्थीपासून काळजात धुमसता. मध्यंतरी मुंबईतल्या कामामध्ये आणि आपल्या भात कापणीच्या कामाचे व्हिडिओ वगैरे बनवण्यामध्ये जास्तीचो वेळ गेलो, त्या कारणान हयतो व्हिडिओ येऊक वाईच उशीर झालो. तर आज त्याच विषयावर तुमच्याशी बोलूचा. चतुर्थीच्या सामानासाठी खरेदीसाठी आम्ही गेलो होतो बाजारात आणि बाजारात प्रचंड गर्दी होती मुंबईच्या चाकरमान्यांची आणि खैसून खैसून इल्ल्या चाकरमान्यांची. आणि त्या गर्दीतसून वाट काढत काढत आम्ही आमच्या बारीक सारीक सामानाची खरेदी सुरू होती. ती खरेदी करता करता एक गोष्ट अशी लक्षात इली की पूर्वी जेव्हा बाजारात मी जाई होतंय तेव्हा मोठ्या मोठ्या दुकानांवर आपल्या स्थानिक मालवणी मराठी लोकांच्या नावाचे पाटये दिसत, पण आता त्याच्या ठिकाणी मुंबईमध्ये आमका जे पाटये दिसतात दुकानांच्या नावाचे ते खय खय नाही, लय त्या ठिकाणी दिसत होती. आणि अशीच खरेदी सुरू असताना आम्ही एका मिठाईच्या दुकानात गेलो. थंयसून आमका भजनासाठी खाऊक घेवचा होता आणि गणपती बाप्पासाठी मोदकाचो प्रसाद घेवचो होतो. तर त्या दुकानात गेल्यावर थैला दृश्य असा होता की त्या दुकानदाराक ना पैसे घेऊक वेळ होतो ना माल देऊक वेळ होतो, इतकी त्या दुकानात झुंबड उडालेली होती. विषय हयतो नाया, विषय असो हा की ता दुकान स्थानिक मालवणी माणसाचा नसान, एका मारवाड्याचा होता. भावाशीनू, विषय ह्यो असा. आणि माका जी गोष्ट घेवची होती त्या गोष्टीचो त्या दुकानाच्या एका कोपऱ्यात ढीग लागलेलो होतो, रास लागलेली होती त्याची. काय वस्तू होती तर जे आपण कचोरी खातो बरोबर, तेच सुके कचोरीचे समोसे आमका भजनकऱ्यांका देव घेवचे होते आणि त्या समोशांची थंयसर निस्ती रास लागलेली होती. रास सांगूचो विषय ह्यो पण नाया, सांगाचो विषय ह्यो हा की आता त्या दुकानात कामाक असलेले 4 ते 6 झिलगे हे सुद्धा मारवाडीच होते, ते पण मालवणी नव्हते किंवा मराठी नव्हते. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला काय वाटतं की तिथे जी त्या समोशांची रास लागलेली होती ती आपल्या बाजारपेठेतल्या कोणत्या एखाद्या फॅक्टरीमध्ये तयार केलेले असतील आणि त्या फॅक्टरीमध्ये ते तयार करण्यासाठी आपल्या स्थानिक मालवणी मराठी लोकांना रोजगार देण्यात आलेला असेल असं तुम्हाला वाटतं का? नाही मित्रांनो, त्या समोशांची जी पॅकिंग होती ना त्यावरून हे स्पष्ट जाणवत होतं की ते मुंबई किंवा मुंबईकडून किंवा मुंबईच्या बाहेरून ते कोकणामध्ये आणले गेलेले होते आणि ते कोकणातल्या स्थानिक लोकांना विकले जात होते. तर मित्रांनो, ज्या कोकणामध्ये, ज्या बाजारपेठेमध्ये, ज्या जमिनीवरती वास्तू उभी आहे, ते दुकान उभं आहे, ती जमीन आपली, ती वास्तू आपली आणि त्या वास्तूमधून सामान माल खरेदी करणारे ग्राहक आहेत ते आपले मालवणी चाकरमानी किंवा स्थानिक मालवणी लोक. पण ती विकून जो नफा मिळवला जात होता त्याच्यावर मात्र आपला अधिकार नाही. मान्य आहे, ती जी कोणाची वास्तू असेल ती त्या मारवाड्याने रेंटेड घेतली असेल किंवा त्या मालकाने रेंटवर दिली असेल, त्यांना त्याचं काहीही XYZ भाडं मिळत असेल. पण आज तुम्ही जरा विचार करा, मुंबई सारख्या ठिकाणी आणि मुंबईची जी उपनगरं आहेत, सायनच्या पलीकडची ती सगळी विसरूनच जात, ती केव्हाच आपल्या हातातनं निघून गेलेली आहेत. ती सर्वच्या सर्व परप्रांतीयांच्या ताब्यात ऑलरेडी गेलेली आहेत. सायनच्या अलीकडे, सायनच्या नंतर जी आहेत म्हणजे सायनपासून घाटकोपर, मुलुंड, ठाणे, त्याच्याही पुढे तुम्ही गेलात कल्याण, डोंबिवली या बाजूला गेलात, वसई, विरार, सगळीकडे परप्रांतीयांनी बाजारपेठा कॅप्चर केलेल्या आहेत ऑलरेडी. तिथून जर इकडे कोकणात आलो, मी कामानिमित्त कोकणात बऱ्याच ठिकाणी प्रवास होत असतो. तर जर सुरुवात केली पनवेलपासून, पनवेल, त्याच्यानंतर इकडे पुढे महाडला मी गेलेलो आहे, mangaon ला गेलेलो आहे, ratanagiri ला माझं काम सुरू होतं तिथे गेलेलो आहे, किंवा lanja ला मी गेलेलो आहे. एकदा गणपतीपुळेवरून रिटर्न येत असताना आम्ही कोकणातल्या इंटिरियरमधून कोणतं तरी एक आम्हाला गाव लागलं होतं, छोटंसं गाव, तिथे पण या परप्रांतीयांची बाजारपेठांमध्ये दुकानं होती. मित्रांनो, परप्रांतीय किंवा जे कोणी लोक आहेत ते काही माझे शत्रू नाही आहेत किंवा त्यांचं माझं त्यांच्याशी काही वैयक्तिक वैर नाही आहे. पण आज जो अनुभव आपण मुंबई आणि उपनगरांमध्ये घेतला आहे तोच अनुभव आपल्याला कोकणात घ्यायचा आहे का? तीच परिस्थिती आपल्याला कोकणात हवी आहे का? हा विचार करा. आज आपली जी कोकणातली स्थानिक मुलं आहेत ती शिक्षण कोकणात घेत आहेत, कोकणातल्या विद्यापीठांमधून, कोकणातल्या शाळांमधून शिकून सुशिक्षित होऊन ती kokan सोडून जात आहेत.
कारण काय? कोकणात रोजगार नाही आहे, कोकणात नोकऱ्या नाही आहेत. जर कोकणात रोजगार नाही आहे, कोकणात नोकऱ्या नाही आहेत, तर हे परप्रांतीय आपला बाडबिस्तरा घेऊन, आपला कुटुंब कबिला घेऊन कोकणात का स्थायिक होत आहेत? याच्यावर आपल्याला विचार करायला नको का? आणि चला मान्य केलं की कोकणात नाही आहेत नोकऱ्या, कोकणात नाही आहे रोजगार, तर काय तुम्ही आपलं घर सोडून जाणार शहरांकडे? जसं आज हे परप्रांतीय आपलं घर सोडून दारोदार भटकतायत पोटापाण्यासाठी, तसं आपल्याला करायची काहीच गरज नाही आहे. आपल्याकडे एक असा ठेवा आहे जो आपल्या पूर्वजांनी आजपर्यंत आपल्यासाठी जपून ठेवलेला आहे. त्याच्या जोरावर आपण कोकणामध्ये सर्व्हाइव्ह करू शकतो आहोत. कोकणामध्ये जे बेसिक आपल्या नीड्स आहेत त्या पूर्ण करू शकतो आहोत. बेसिक ज्या मूळ गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्या ऑलरेडी आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी करून ठेवलेल्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला आपलं घर सोडून इकडे तिकडे भटकण्याची काही गरजच नाही आहे मित्रांनो. आणि कोकणात जर नोकऱ्या नाही आहेत तर कोकणात निर्माण करा नोकऱ्या, रोजगार निर्माण करा. तेवढी शक्ती आपल्या हातांमध्ये आहे. ज्यांच्याकडे मुंबईमध्ये आज आपण नोकऱ्या करतो आहोत ते पण व्यवसाय करूनच नोकऱ्यांची निर्मिती करतायत ना. किंवा आपल्या कोकणामध्ये जे परप्रांतीय आलेले आहेत, मी पाहिलं kankavli ST स्टँडचा जो आजूबाजूचा परिसर आहे तिथे ऑलरेडी 8 ते 10 परप्रांतीयांनी फुटपाथवर गाड्या लावलेल्या आहेत. ते लावू शकतात, तुम्ही का नाही लावू शकत? मुंबईमध्ये येऊन जर 15-1 हजाराची नोकरी आपण करत असू, आज आपलं घरापासून लांब राहून एक 15-1 हजाराची नोकरी जर आपण करत असू, तर आपल्या घरात राहून कोकणामध्ये राहून जर तेवढं उत्पन्न आपल्याला मिळालं तर काय वाईट आहे? फुटपाथवर एखादा व्यवसाय करण्यामध्ये कोणती लाज बाळगायची गरज आहे? तुम्हाला 2 उदाहरणं सांगतो. kankavli ST स्टँडवरून गाड्या जिथून बाहेर पडतात तिथून लेफ्ट हँड साईडला तुम्ही जर गेलात ना, तिथे एक काय ते चायनीज मंचुरियनचं स्टॉल लावलेलं होतं कोणीतरी, ठीक आहे. अगदी अस्खलित मालवणी बोलत होता तो मुलगा. बॅकग्राऊंडला त्याच्या पाठीमागे एक छानपैकी सप्तशृंगी मातेचा किंवा एकविरा मातेचा फोटो खूप छान लावलेला होता. दुकानात त्या गाडीवर पण तेच नाव वगैरे काहीतरी लिहिलेलं होतं आणि अस्खलित मालवणी तो बोलत होता. मला वाटलं वा छान, आपला कोणतरी मालवणी मुलगा पुढाकार घेतलाय आणि छान गाडी वगैरे लावलेली आहे. मी त्याला म्हटलंय वा तू आपला मुलगा आहेस, मला आनंद वाटला तुझ्याकडनं खरेदी करताना. मी पुढे गेलो, माझं जे काही खरेदीचं काम होतं ते करताना आणि रिटर्न येताना <laughs> मला समजलं की तो मुलगा मालवणी नाही आहे, मराठीच नाही आहे, तो उत्तर भारतीय आहे आणि अस्खलित मालवणी त्याने शिकलेली आहे. म्हणजे तो किमान 2 वर्ष इथे त्याने ते सगळा कार्यक्रम सुरू केलेला आहे. मग मला सांगा, जर कोकणात नोकऱ्या नाही आहेत किंवा कोकणात रोजगार नाही आहे, तर मग हा एवढ्या लांबचा प्रवास करून इकडची भाषा शिकून इकडे मिसळून का व्यवसाय करतोय? आणि तो व्यवसाय आपल्याला का नाही करता येऊ शकत? कोणतं मोठं रॉकेट सायन्स आहे मंचुरियन बनवणं किंवा चायनीज भेळ बनवणं? मी स्वतः केलेला आहे, तो स्टॉल लावलेला आहे.
म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर भावी असेल तर त्याची रेसिपी मी भविष्यात अपलोड करेन. पण हे सगळे छोटे छोटे व्यवसाय आहेत, हे नगण्य नाही आहे, त्याला कमी लेखू नका. दुसरं, आपण गड नदीच्या अलीकडे शिवाजी महाराजांचा पुतळा लागतो, तिथे कॉर्नरवर फुटपाथच्या कॉर्नरवर एक स्टॉल आहे, उत्तर भारतीयाचा आहे. व्यवसाय काय करतोय? पानपट्टी, पानाला चुना लावायचं काम करतोय. का मराठी मुलांना नाही करता येऊ शकत का? पान बनवण्यामध्ये कोणतं मोठं रॉकेट सायन्स आहे हो, मला सांगा. मी केलेलं आहे. आता हे म्हणू नका की हा मुंबईत व्यवसाय करतोय, पैसा छापतोय आणि आम्हाला ज्ञान देतोय. मी पानपट्टीचा व्यवसाय मुंबईमध्ये एका मराठी माणसाला, एका मराठी मुलाला सुरू करून दिलेला आहे, त्याचा अनुभव मला आहे. हे सगळे छोटे छोटे व्यवसाय मी तुम्हाला सांगतोय, हे मी स्वतः केलेले आहेत. दिवाळीमध्ये आम्ही कंदिलं बनवून चार मित्रांनी कागदाची कंदिलं बनवून विकलेली आहेत. दसऱ्यामध्ये आम्ही फुटपाथवर गोंडा विकलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, दसऱ्यामध्ये जो गोंडा आपण 120-180 रुपये किलोनी घेतो तो फुल बाजारात कितीला मिळतो? 5 पट प्रॉफिट तुम्ही कमवू शकता त्या एका दिवसात. हे सगळे छोटे छोटे धंदे यांना कमी लेखू नका. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की कोकणात रोजगार नाही आहे, कोकणात नोकऱ्या नाही आहेत, तर तुम्ही या ना, हे छोटे छोटे व्यवसाय करा. जर हेच छोटे व्यवसाय करून तुम्हाला दिवसाला 500 ते 700 रुपये मिळाले सगळा खर्च भागून, तर आपलं घर सोडून मुंबईमध्ये एखाद्या रेंटेड हाऊसमध्ये राहण्याची आणि त्या लोकलमधून धक्के खाण्याची काही गरज नाही आहे ना आपल्याला. जर आता बरं, हे मी कोणाला सांगतोय की ज्यांची इच्छा आहे की ज्यांना जे नाईलाजाने शहराकडे राहत आहेत, ज्यांना कोकणात राहायचं आहे, आपल्या घरी राहायचं आहे, पण हाताला रोजगार नाही आहे म्हणून तर अशा लोकांसाठी हा मेसेज आहे की जर उत्तर भारतीय लोक, परप्रांतीय लोक आपल्या कोकणात येऊन असे छोटे छोटे व्यवसाय करून जर स्वतःचा उदरनिर्वाह करून बचत करू शकतायत तर आपणही करू शकतो.
ते मुंबईत राहत आहेत.
त्यामुळे मित्रांनो, या गोष्टी खूप खोलवर विचार करण्यासारख्या आहेत. आज वेगवेगळ्या तालुक्यांच्या बाजारपेठांमध्ये ज्या लोकांनी रेंटवर आपली दुकानं दिलेली आहेत, काहीतरी नाईलाज असेल, कोणी काही आनंदाने हे सगळं काम करत नाही, पण फक्त एवढंच सांगायचं आहे की त्या जमिनीवर, त्या वास्तूमधून मिळणारं जे उत्पन्न आहे किंवा जो नफा आहे त्याच्यावर आपला अधिकार असायला हवा आणि त्यातनं पुढे आपल्या कोकणचा विकास व्हायला हवा. कारण जो कोणी बाहेरून येणार आहे त्यातनं जो नफा मिळणार आहे तो काही तुमच्या प्रांतासाठी खर्च केला जाणार नाही, तो सरळ डायरेक्ट पाठवला जातो त्यांच्या गावी. हा अनुभव आज इतक्या वर्षाच्या व्यवसायातून किंवा इतकी वर्ष मुंबईत राहिल्यामुळे मला मिळालेला आहे. तर या सगळ्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याचा खूप मोठा इम्पॅक्ट आपल्या कोकणातल्या राहणीमानावर, कोकणातल्या निसर्गावर होणार आहे. ज्यामुळे हे जे ऑलरेडी आपण अनुभवलेलं आहे मुंबई आणि जी मी नावं घेतली त्या शहरांच्या ठिकाणी, तोच अनुभव आपण इथे नको घ्यायला. इथे उद्या जर डेव्हलपमेंट होणार असेल तर त्या डेव्हलपमेंट झालेल्या रस्त्यांना आपल्या मालवणी माणसांची नावं असायला हवी. इथे जर उद्या कोणी आमदार खासदार निवडून येणार असेल ना, तर तो आपला मराठी असायला हवा. आज मुंबईत आपण पाहतो आहोत किती टक्के मराठी राजकारणी उरले आहेत आणि किती टक्के निवडून येत आहेत. त्यामुळे हे सगळे विषय खूप गंभीर आहेत. कोकणावर किंवा माझ्या गावावर माझं प्रेम आहे. मला वाटलं की या विषयावर आपण बोलावं, कारण हा अनुभव घेतलेला आहे मी. आज मुंबईमध्ये जेव्हा आम्ही व्यवसाय करतोय तेव्हा आम्हाला प्रचंड कॉम्पिटिशनला सामोरं जावं लागतंय. त्याच्यावर आमचा आक्षेप नाही आहे. कॉम्पिटिशन असायलाच हवं. कॉम्पिटिशनमध्ये उतरल्यानंतरच आपल्याला कळतं की आपण कुठे स्टँड करतो आणि त्यातनंच आपला उत्कर्ष होत असतो, आपली प्रगती होत असते. पण कॉम्पिटिशन हेल्दी असायला हवं, ते नाही आहे. आज तुम्ही फक्त मराठी आहात म्हणून तुम्हाला एखादा व्यवसाय करण्यापासून जाणीवपूर्वक रोखलं जातं, हा मी माझा स्वतःचा अनुभव सांगतोय. कोणी सांगितलेलं नाही आहे मला किंवा दुसऱ्याचं काही पाहिलेलं नाही आहे. याच्यावरचा एक ब्लॉग आहे. आपल्या एका मराठी मुलाने मध्य मुंबईमध्ये स्वतःचं दुकान विकत घेऊन आज तिथे गरुड झेप घेतलेली आहे. त्याच्यावरचा ब्लॉग मी लवकरच घेऊन येईन, सविस्तर ब्लॉग. पण हे सगळे विषय अगदी नगण्य नाही आहेत, खूप छोटे विषय आहेत, पण यांचा खूप मोठा इम्पॅक्ट भविष्यावर होणार आहे. आपल्या कोकणातल्या तालुक्यांमधल्या गावांमधल्या ज्या बाजारपेठा आहेत त्या 100% तिथे आपलीच माणसांनी ते चालवायला हवं. मी जसं म्हटलं की कामानिमित्त मी प्रवास करत असतो, तसं मी महाराष्ट्राच्या बाहेरही गेलेलो आहे. मी गुजरातला सुरतमध्ये गेलेलो आहे, अहमदाबादला गेलेलो आहे, बडोद्याला गेलेलो आहे. तिथे नुसता गेलेलो नाही आहे, तिथे चांगले महिना महिनाभर मी राहून काम केलेलं आहे. मला कुठलीही एक बाजारपेठ अशी दिसली नाही की जिथे मेजॉरिटी मराठी माणसांची दुकानं असतील किंवा काही टक्क्यामध्ये मराठी माणसांची दुकानं असतील. शोधूनही मराठी माणसांचं दुकान लवकर सापडणार नाही. असतील, मला नाही माहीत, मी ते रिसर्च केला नाही त्यावेळेस. मराठी माणसांची किंवा इतर भागातल्या लोकांची दुकानं असतील, पण असं कुठेच पाहिलं नाही की अख्खीच्या अख्खी बाजारपेठ परप्रांतीयांनी किंवा मराठी माणसांनी कॅप्चर केली आहे त्या भागामध्ये. मग हे आपल्याकडे महाराष्ट्रातच का चालतंय? आपल्याला व्यवसाय करायची अक्कल नाही आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि संभाजी महाराजांचं नाव आपण घेतो, तर त्यांच्याकडनं आपण काय शिकतो? त्यांनी काय शिकवलंय? छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण काय? छोटंसं का असेना, पण राज्य आपलं असलं पाहिजे, ते स्वतःचं असलं पाहिजे, स्वराज्य असलं पाहिजे. हेच आपल्याला शिकायचं आहे आणि यातूनच आपला उत्कर्ष होणार आहे. इझी मनीचे जे पर्याय आहेत ते निवडून आपला उत्कर्ष होणार नाही आहे. आज आपण आपली दुकानं परप्रांतीयांना भाड्याने देऊन त्यातनं काय XYZ amount आपल्याला मिळणार आहे, त्यातनं ठीक आहे आपल्याला डोकेदुखी कमी होणार आहे, आपल्याला आयत्या जागी बसून पैसे मिळणार आहेत, पण येणाऱ्या पुढच्या सगळ्या पिढ्या नष्ट होणार आहेत याने.
ही गोष्ट तुम्ही अगदी लक्षात घ्या. आज आपल्याला गोड वाटत असेल, आपल्याला जे काही XYZ amount मिळत असेल ते आपल्याला खूप गोड वाटत असेल, पण हे उद्या येणाऱ्या आपल्या ज्या पिढ्या आहेत ना त्या समूळ नष्ट करण्याची ही नांदी आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या कोकणामध्ये आपल्या बाजारपेठा या आपल्याच हातात असायला पाहिजे, तिथे आपणच व्यवसाय करायला पाहिजे. या तुम्ही व्यवसाय करा. रायगडावर जेव्हा जी बाजारपेठ होती तिथे पण बाहेरचे लोक यायचे, दुकानं लावायचे, पण तिथले नावावर लिहून नाही घ्यायचे की हे दुकान माझं आहे, किंवा छत्रपतींनी ते त्यांच्या नावावर लिहून नाही दिलं की हे तुम्हाला आता आम्ही कायमस्वरूपी दिलं. नाही, तुम्ही या, तुमचा माल विका, तुमचा व्यवसाय झाला की तुम्ही जा तुमच्या प्रांतात परत. मित्रांनो, हे खूप छोटे छोटे विषय आहेत, पण याचा जो परिणाम आहे भविष्यामध्ये तो खूप मोठा होऊ शकतो. त्यामुळे आपण आत्ताच सावध होऊन याच्यावर विचार करून याच्यावर कृती करायला पाहिजे. नुसतं विचार करून गप्प बसून चालणार नाही, तर निर्णय घेऊन त्याच्यावर कृती करायला पाहिजे. असे बरेच विषय आहेत ज्याच्यावर बोलायचं आहे. कोकणातले असे बरेच विषय आहेत ज्याच्यावर मला बोलायचं आहे. ते विषय, त्या विषयावरचे ब्लॉग घेऊन मी हळूहळू तुमच्या पुढे येईन. आणि व्हिडिओमध्ये जाता जाता शेवटी एकच सांगेन की जसं मी यशस्वी प्रयोग केला भात शेतीचा, म्हणजे मुंबईत राहून मी कोकणातली भात शेती केली, तसं जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला व्यवसायात उतरावंच लागेल. नोकरी करून ते खूप कमी प्रमाणात शक्य आहे. तुम्हाला खूप जास्त एफर्ट्स देऊन ते काय म्हणू आपण, ते प्रत्यक्षात उतरवावं लागेल. पण तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर तुम्हाला 101% शक्य आहे. कारण आपण आपले जेव्हा मालक असतो ना तेव्हा आपण आपल्याला वेळ देऊ शकतो, आपल्या कामांसाठी आपण वेळ काढू शकतो. हां, व्यवसाय करायचा आहे म्हणजे सडनली असं नाही की चला आता उद्यापासून सुरू करूया, असं नाही होत. थोडंसं प्लॅनिंग करायला लागतं, विचार करावा लागतो, अभ्यास करावा लागतो आणि त्यानंतर हळूहळू हळू 2 महिन्यांनी, 4 महिन्यांनी, 6 महिन्यांनी आपल्याला व्यवसाय सुरू करावा लागतो, सुरू करता येतो आणि तो यशस्वीही होतो, पण चिकाटी हवी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेन. खूप बोललो, जर काही एखादा चुकीचा किंवा अतिशब्द गेला असेल तर माफी मागतो. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kokan.